नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण वर्ष दोन हजार पंचवीस आणि साडेसाती विचार याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राशीची साडेसातीतून मुक्तता होणार आहे, कोणत्या राशीला साडेसातीचा प्रारंभ होणार आहे आणि त्या कोणत्या राशी आहेत ज्यांना ढैया प्रारंभ होणार आहे आणि कोणत्या राशी ढैयेपासून मुक्त होणार आहेत याविषयीची आज चर्चा पाहणार आहोत. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे वर्ष दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला मकर, कुंभ आणि मीन या तीनही राशींना सध्या साडेसाती सुरू आहे आणि हा कालखंड एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा आहे. या कालखंडामध्ये मकर राशीला उतरती साडेसाती आहे तर कुंभ राशीला साडेसातीचा मधला टप्पा सुरू आहे. त्याचबरोबर मीन राशीच्या जातकांसाठी साडेसातीचा हा प्रारंभिक टप्पा आहे आणि त्याचबरोबर कर्क आणि वृश्चिक या दोनही राशींना सध्या ढैया सुरू आहे, कारण कर्क राशीला अष्टमस्थ शनी आहे आणि वृश्चिक राशीला चतुर्थस्थ शनी आहे. दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी हा ग्रह आपले राशी परिवर्तन करेल. त्या दिवशी तो आपली सध्याची कुंभ राशी सोडून मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. असा हा शनी मीन राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर मेष राशीच्या जातकांना साडेसातीचा प्रारंभ होणार आहे, तर मीन राशीच्या जातकांना साडेसातीचा मधला टप्पा हा या दिवसापासून सुरू होणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांना उतरती सा साडेसाती एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. तर याच दिवशी म्हणजे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मकर राशीच्या जातकांची साडेसातीतून मुक्तता होणार आहे आणि त्याचबरोबर कर्क आणि वृश्चिक या दोनही राशींची ढैयेपासून मुक्तता होणार आहे. तर याच दिवशी सिंह आणि धनु या दोनही राशीच्या जातकांना ढैयेचा प्रारंभ होत आहे आणि त्याचबरोबर वृश्चिक राशीसाठी सुद्धा पंचमस्थ शनी दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे आणि पंचमस्थ शनी हा सुद्धा अशुभ मानलेला आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये शनी हा चंद्राला प्रभावित करत असतो आणि म्हणूनच ज्यांच्या कुंडलीमध्ये मुळातच चंद्र हा अशुभ स्थितीत आहे किंवा चंद्रावर शनीची दृष्टी आहे किंवा चंद्र आणि शनीची युती आहे अशा जातकांना साडेसातीचा दुष्प्रभाव हा जास्त पाहावयास मिळतो.
मेष राशीसाठी शनी हा ग्रह त्यांच्यासाठी दशमेश आणि लाभेश आहे आणि या कालखंडामध्ये तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. शनी ही मंगळाची राशी आहे आणि शनी आणि मंगळ हे दोघेही एकमेकांचे नैसर्गिक शत्रुग्रह आहेत आणि म्हणूनच मेष राशीच्या जातकांना या कालखंडामध्ये मानसिक तणावाला सामोरे जाण्याची शक्यता ही दिसून येत आहे. या कालखंडात म्हणजे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून मेष राशीच्या जातकांना त्यांच्या खर्चामध्ये सुद्धा वाढ होताना दिसून येत आहे आणि या कालखंडामध्ये त्यांनी आपले निर्णय हे सुद्धा अत्यंत सावधानतेने घेणे हे गरजेचे आहे, कारण तुमचे निर्णय हे या कालखंडात चुकण्याची शक्यता सुद्धा दिसून येत आहे. तर मीन राशीसाठी दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून साडेसातीचा मधला टप्पा प्रारंभ होणार आहे. मेष राशीसाठी शनी हा ग्रह लाभेश जसा आहे तसाच तो व्ययेश देखील आहे आणि दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून तो चंद्राबरोबर आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. एकंदरीत मीन राशीच्या काल जातकांनी या कालखंडामध्ये सावधानतेने राहणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे. या कालखंडामध्ये विनाकारण खर्च होण्याची शक्यता तसेच औषधोपचारांवर खर्च होण्याची शक्यता ही दिसून येत आहे. परंतु ज्यांच्या कुंडलीमध्ये मुळात शनी हा सुस्थितीत असेल त्यांच्यासाठी हा कालखंड जास्त कष्टप्रद हा असू शक असणार नाही. तर कुंभ राशीच्या जातकांना दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून उतरती साडेसाती म्हणजे साडेसातीचा शेवटचा टप्पा प्रारंभ होणार आहे. कुंभ ही शनीची रास आहे, त्यामुळे कुंभ राशीच्या जातकांनी या कालखंडामध्ये शांततेने राहिल्यास आणि शांततेने हा कालखंड व्यतीत केल्यास शनी हा ग्रह त्यांना फारशी पीडा देताना दिसत नाही. सिंह या राशीला अष्टमस्थ शनी येत आहे. या कालखंडामध्ये सिंह राशीच्या जातकांना मानसिक त्रास होण्याची शक्यता किंवा मानसिक त्रासामध्ये वाढ होण्याची शक्यता दिसून येत आहे, कारण सिंह ही राशी शनीची शत्रू राशी आहे आणि त्यासाठी सिंह राशीच्या जातकांनी स्वतःला अहंकारापासून दूर ठेवल्यास शनिजन्य पीडा कमी होण्यास त्यांना मदत मिळणार आहे. आणि त्याचबरोबर धनुराशीला चतुर्थस्थ शनी आहे आणि त्यामुळे धनुराशीला सुद्धा ढय्येला प्रारंभ होणार आहे. या कालखंडात म्हणजे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून मातृचिंता, गृहकलह, मानसिक अशांती अशासारख्या समस्या या त्यांना भेडसावू शकतात. चतुर्थस्थ शनीची ही दशम भावावर आणि त्याचबरोबर व्यक्तिमत्व भावावर म्हणजे स्वतःच्या भावावर त्याची दृष्टी असल्याने प्रत्येक काम हे विलंबाने होताना या कालखंडात दिसून येईल आणि याचा परिणाम हा तुमच्या कार्यक्षेत्रावरही होणार आहे.
त्यासाठी धनुराशीने सावधान राहणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे आणि संयम बाळगणे हा त्याच्यावरचा मूलमंत्र आहे. परंतु हा शनी जे धनु धनुराशीचे जातक स्थावर प्रॉपर्टी खरेदी करू इच्छितात त्याच्यासाठी मात्र अनुकूलता घेऊन येत आहे. तर वृश्चिक राशीला पंचमस्थ शनी येत आहे. कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये पंचम स्थान ही सिंह राशीचे स्थान आहे. सिंह राशीचा मालक हा रवी आहे आणि शनी आणि रवी हे देखील दोघे एकमेकांचे नैसर्गिक शत्रुग्रह आहेत. आणि वृश्चिक राशीला पंचमस्थ शनीची ही दृष्टी सप्तम भाव, एकादश भाव आणि द्वितीय भावावर पडत आहे. सप्तम भाव हा दाम्पत्याचा, लाभ भाव हा लाभाचा, तर द्वितीय भाव हा धनाचा आणि त्याचबरोबर कुटुंबाचा भाव आहे आणि त्यामुळे वृश्चिक राशीसुद्धा शनीमुळे प्रभावित होणार आहे. त्यामुळे वृश्चिक राशीच्या जातकांनी सुद्धा सतर्क राहणे हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे. ज्यांना साडेसाती किंवा ढैया आहे त्यांनी कोणते उपाय करणे गरजेचे आहे ते सुद्धा आता सांगत आहे. ज्यांना साडेसाती किंवा ढैया सुरू आहे अशांनी या कालखंडात मारुतीची नित्य आराधना करावी. हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्राचे नित्य पठण करावे. प्रत्येक शनिवारी मारुतीचे दर्शन घ्यावे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्यांना साडेसाती आणि ढैया आहे त्यांनी ह्या कालखंडामध्ये प्रामाणिकपणे आपले वर्तन करावे, कारण शनी हा ग्रह न्यायाधीश ग्रह आहे. हा कालखंड साडेसाती आणि ढैया असणाऱ्या जातकांनी संयमाने व्यतीत करावा. तसेच या कालखंडामध्ये शनीचे प्राबल्य, विशेषतः शनीचे अशुभ प्राबल्य कमी होण्यासाठी गरजूंना मदत करणे, जे तुमच्या हाताखाली कर्मचारी वर्ग आहे त्यांच्याशी सलोख्याने वागणे हे सुद्धा त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे. आणि या कालखंडात ज्यांना साडेसाती आहे किंवा ढैया आहे त्यांनी आपले मानसिक स्वास्थ्य जपणे हे सुद्धा त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे. आणि त्यासाठी त्यांनी योग, प्राणायाम, जपजाप्य यांचा आधार घेणे हे गरजेचे आहे. अशा रीतीने आज आपण वर्ष दोन हजार पंचवीस आणि साडेसाती विचार यांचा आज अभ्यास केला. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.